हॅलो.
साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडियाहून.
हा, बोला की साहेब.
आज आपल्याला फोन करण्यामागचा उद्देश असा आहे की आपण राष्ट्रीय congress चे निष्ठावंत कार्यकर्ते आहात आणि प्रभाग क्रमांक वीस मधून तुम्ही उत्सुक उमेदवार आहात.
हा. हा. नक्की नक्कीच.
तर आज तुमच्या congress मध्ये शिवराज पाटील हे अधिकृतरित्या प्रवेश करत आहेत, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा. शिवराज पाटील अ, व्यक्ती जर व्यक्ती म्हणून तर अ, म्हणजे चांगले आहेतच, पण त्यांना congress ची विचारधारा पटते, त्यानंतर बंटी साहेबांचे विचार पटतायत म्हणून ते प्रवेश करतायत. एक इच्छुक उमेदवार म्हणून असण्यापेक्षा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी ते येत आहेत, असं आहे.
बरं, यामुळे congress ला फायदाच होईल काय, तुमचं काय मत आहे?
फायदा होणार शंभर टक्के आहे, शंभर टक्के. तेच म्हटलं ना, बंटी साहेबांचे विचार पटतायत आपल्या भागात. या प्रभाग हे चार आपल्याले पाचशे पाचशे प्रभाग हे congress विचाराचे आहेत, त्यामुळे आपल्याबरोबर म्हणजे त्यांचे म्हणजे त्यांना जे पटतायत ते म्हणून आपल्याकडे कुठेतरी हे होते चाललेले. हे जे आता आपल्या देशात जे काय चाललंय त्याला म, त्याच्या म, ह्याला पाठिंबा देणार म्हणजे त्या त्या प्रवाहाबरोबर वा- वाहणारी लोक नाहीत, ती प्रवाहाच्या विरुद्ध वाहणारे आहेत.
हं, हं.
त्यामुळे ते प- बंटी साहेबांच्या विचाराला ब- हे धरून अ, अ, ताकद देण्याकरता ते येत आहेत. असं आहे.
बरं, म्हणजे एकंदरीत congress मध्ये शिवराज पाटील आल्यामुळं congress ची ताकद वाढेल आणि त्याचं समाधानही तुम्हाला congress चे निष्ठावंत म्हणून आहे.
नक्की वाढणार वाढणार वाढणार. होय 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 नक्की नक्कीच. आम्ही निष्ठावंत आहोत, शिवाजी पाटील पण निष्ठावंत आहेत. कुठेतरी बंटी साहेबांचे विचार पडतात म्हणून ते सोबत येत आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
Okay okay.